आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखालील महसूलच्या पथकावर झालेल्या हल्ला प्रकरणातील दोघा मुख्य आरोपींना पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेनं या दोनही आरोपींना पकडून तालुका पोलिसांच्या ताब्यात दिलंय. विशाल हौशीराम खेमनर, वयवर्षे 33, राहणार आंभोरे आणि सागर गोरक्षनाथ जगताप, राहणार कणोली अशी पकडलेल्या दोन आरोपींची नावं आहेत. हे दोघेही प्राणघातक हल्ला प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं सांगितलं गेलंय. तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखालील महसूल विभागाचं रात्र गस्ती पथक रविवारी रात्री प्रवरा नदीपात्रामध्ये कणोली येथे अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलं असता येथे पथकाला जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उत्खनन होत असल्याचं दिसून आलं. त्यामुळं पथकानं जेसीबी तसेच विशाल आबाजी खेमनर आणि प्रवीण शिवाजी गवारी या दोघा उत्खनन करणाऱ्यांना ताब्यात घेत संगमनेरला आणत असताना त्यांचे साथीदार अंधाराचा फायदा घेऊन जेसीबी घेऊन पळून जाऊ लागले. त्यामुळं पथकानं त्यांचा पाठलाग केला असता जेसीबी चालकानं पथकातील कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या अंगावर जेसीबी घातला. सुदैवानं पथकातील कर्मचारी यातून बचावले जरी असले तरी आरोपींच्या अन्य 5 ते 6 साथीदारांनी महसूल पथकाला रस्त्यामध्ये अडवत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच त्यांच्या ताब्यातील जेसीबी घेऊन ते पळून गेले. दरम्यान अवैध वाळू उत्खननावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर वाळू तस्करांकडून झालेल्या हल्ल्याची प्राथमिक माहिती मिळताच पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपींचा शोध घेण्याप्रकरणी आदेश दिले. आहेर यांच्या पथकातील उपनिरीक्षक अनंत सालगुडे, अंमलदार मनोहर गोसावी, संदीप दरंदले, सागर ससाने, अमृत आढाव, फुरखान शेख, मेघराज कोल्हे आणि महादेव भांड यांचं पथक आरोपींच्या मागावर होतं. या गुन्ह्यातील आरोपी विशाल हौशीराम खेमनर हा त्याच्या साथीदारांसह संगमनेरमध्ये असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकानं शहरामध्ये आरोपींचा शोध घेतला असता त्यांना विशाल हौशीराम खेमनर आणि सागर गोरक्षनाथ जगताप हे दोघे मिळून आले. पोलीस पथकानं त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा सोनू मोरे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार डिग्रस, तुषार हौशीराम खेमनर राहणार आंभोरे तालुका संगमनेर आणि लखन मदने राहणार आश्वी, ताहिर शेख राहणार आंभोरे यांच्या मदतीनं केला असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.